CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेवटच्या क्षणात वाढलेली टक्केवारी धक्कादायक प्रकार, शरद पवार. ईव्हीएम मशीन विरोधात बाबा आढाव यांनी पुणे येथे राष्ट्रीय महात्मा फुलेवाडा येथे आत्मक्लेश उपोषणामध्ये बाबा आढाव यांना पाठिंबा देत शरद पवार साहेबांनी केल्या भावना व्यक्त. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे, हा लोकांच्यातल्या चर्चेचा सूर आहे. आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते बसलेले आहेत. एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्पष्ट दिसतं. पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य, देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली, पण त्यांनी एकट्यानेच ही भूमिका घेणं हे काही पुरेसं नाही. शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंधित आला तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसतं. देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही पडलेलं नाही. इतकी चर्चा सबंध देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही. एकदा 6 दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी 11 वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या, एवढी एक मागणी करतात की या 6 दिवसात एकदाही मंजूर झाली नाही, एवढं नाही तर ते हाऊस बंद पाडले. त्यामुळे एक मिनिटसुद्धा या 6 दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की सबंध संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे. आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे तिथपर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल, लोकांना जागृत करावं लागेल. खरं म्हणजे ते लोक जागृत झाले, त्याच्यात कुठे उठाव केला पाहिजे. आज त्याची आवश्यकता आहे. ते बाबांच्या उपोषणानंतर स्पष्ट झालेली आहे आणि माझी खात्री आहे की याचा परिणाम जो आवश्यक आहे तो आज ना उद्या हा देशात राहणार. सत्तेचा गैरवापर आणि मनामना लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात. त्याच्या सखोल मी जाऊ इच्छित नाही, पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल.
साहेब, ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातो.
एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न.
राज्यभरात 22 उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली साहेब, आणि पैसे देखील भरले.
20% मतं, 20% मतं समाविष्ट करण्यात वेगवेगळे काही लोक आहेत, ते 30% मतं काय होतं?
ते दिसतंय आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही आहे. काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केलं की हे या पद्धतीने करणं शक्य आहे, ते केलं जाईल. त्याच्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं पाहायला दिसतं.
साहेब, ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातोय.
गेल्या शेवटच्या
राज्यभरातील 22 उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले.
ठीक आहे, तर त्या फेरफार काय येते ते आपण बघूया. पण मला शंका वाटते त्याचं काही फार पुढे येईल.
साहेब, शेवटच्या 2 तासात काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले, शेवटच्या 2 तासात राज्यात 7 टक्क्याच्या वर मतदान झालंय. बाळासाहेब थोरात यांनी आकडेवारी सांगितली की शेवटच्या 2 तासात 5.5 लाखापेक्षा अधिक मतदान झालं. असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
आता ती आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या 2 तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल. कालच काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची.